मंडळी, लोकसभा निवडणुकीचा निकाल अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपला आहे. अनेक राजकीय नेत्यांचं, पक्षांचं भविष्य या निकालावर अवलंबून आहे. अथक मेहनत घेऊन सुद्धा निवडणुकीत न मिळालेलं यश अनेकांना जबर धक्का देणार असेल. महाराष्ट्र राज्याने मागील पाच वर्षात जी मोठी राजकीय उलथापालथ अनुभवली त्याचा अंतिम अंक म्हणजे लोकसभा निवडणुकांचे निकाल असणार आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील फुटीनंतर ज्या दोघांना मूळ पक्ष आणि चिन्ह मिळालं त्या eknath shinde आणि अजित पवारांना लोकसभा निवडणुकीत नामुष्की पत्करावी लागण्याची शक्यता एक्झिट पोलच्या अंदाजांनी दाखवून दिली आहे. ठाकरेंना त्रास देण्याचा प्रकार महाराष्ट्रात तरी भाजपला महागात पडल्याचं दिसून आलंय. अनेक एक्झिट पोलमध्ये ठाकरे गटाला नऊ ते सोळा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. एबीपी सी वोटरच्या सर्व्हेमध्ये शिवसेना ठाकरे गटाला नऊ जागा मिळतील असं सांगण्यात आलं आहे. त्या नऊ जागा नेमक्या कोणत्या असतील याचा आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषय uddhav thackeray यांच्या शिवसेनेला हमखास जिंकता येईल अशी पहिली जागा आहे ती म्हणजे ठाण्याची. या जागेवर विद्यमान खासदार राजन विचारे यांना शिवसैनिकांची तगडी साथ आहे. दहा वर्षात मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या जोरावर विचारे सहज निवडून येतील. त्यांच्याशी लढणारे नरेश म्हस्के हे एकनाथ शिंदेमुळे प्रकाश झोतात आले आहेत. त्यांचा स्वतःचा असा वैयक्तिक करिश्मा नाही. भाजपची कार्यकर्ता मंडळी सुद्धा म्हस्के यांच्या विरोधात असल्यानं त्याचा फायदा विचारे यांना होऊ शकतो असं म्हटलं जात आहे. दुसरी जागा शिवसेना ठाकरे गट जिंकेल ती म्हणजे नाशिकची. ग्रामीण भागातील निष्ठावान शिवसैनिक म्हणून राजाभाऊ वाजे यांची ओळख आहे. तळागाळातील लोकांसाठी कामही भरपूर आहे. या जोरावर त्यांनी निवडणूक लढवली. शिवसेना शिंदे गटाच्या हेमंत गोडसे यांच्या विरोधात मतदारसंघात नाराजी होती. शिवाय छगन भुजबळ यांनी गोडसे यांचं कामही केलं नाही. शांतिगिरी महाराजांनी अपक्ष अर्ज भरून मतविभाजन केलं ते वेगळंच. या सगळ्या गोष्टी वाजे यांच्या पथ्यावर पडतील आणि या ठिकाणी वाजे चांगल्या मतांनी निवडून येतील असं म्हणूनच म्हटलं जात आहे. शिवसेना ठाकरे गट जिंकेल अशी तिसरी हक्काची जागा आहे ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरची. या जागेवर चंद्रकांत खैरे दीर्घकाळ खासदार राहिलेले आहेत. यंदा त्यांना शिवसैनिकांनी चांगली साथ दिली. उद्धव ठाकरेंच्या भूमिकेमुळे मुस्लिम समाजाचं शिवसेनेविषयी असलेलं परसेप्शन बदललेलं आहे. या सगळ्याचाच फायदा खैरेंना या निवडणुकीत झाला असं कळतंय. छत्रपती संभाजीनगरची जनता निवडणूक काळात एक प्रश्न कायम विचारायची, तो म्हणजे खान हवा की बाण हवा. त्या प्रश्नाला यंदाच्या निवडणुकीत बगल मिळाल्याचं दिसून आलं. भुमरे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतरच ते तिसऱ्या स्थानावर जातील हे निश्चित झालं असं कळतंय. मात्र इम्तियाज जलील यांनी गत निवडणुकीप्रमाणेच चांगली लढत दिली. त्यांना भाजपाने अंतर्गत पाठिंबा दिल्याचंही मतदान काळात दिसून आलं. परंतु या सगळ्यावर मात करत खैरे विजयाचा गुलाल उधळतील हेच या ठिकाणी निश्चित आहे.
ठाकरे गटाच्या पारड्यात पडणारी चौथी जागा परभणीची असू शकते. या जागेवर संजय उर्फ बंडू जाधव रासपच्या महादेव जानकर यांचा पराभव करतील. मराठा विरुद्ध धनगर असं इथल्या लढतीला रूप देण्यात आलं होतं. मनोज जरांगे पाटील इफेक्टचा इथं बंडू जाधवांना फायदा झाल्याचंही कळतंय. अर्थात इथे संजय जाधव पन्नास ते सत्तर हजारांच्या फरकाने निवडून येतील अशी शक्यता आहे असं म्हटलं जातंय. पाचवी जागा आहे ती म्हणजे हातकणंगले भागातली. या ठिकाणी राजू शेट्टी आणि धैर्यशील माने या दोन जुन्या खासदारांचा पराभव करून सत्यजित पाटील सरुडकर विजय होतील अशी शक्यता आहे. शेतकरी प्रश्नावर वारंवार आवाज उठवणाऱ्या राजू शेट्टी यांच्या बाबतीत मागील काही दिवसात मतदारसंघात फारसं बरं असं काही बोललं जात नव्हतं. युती आघाड्यांमध्ये सहभागी होणं, त्यातून बाहेर पडणं हे राजू शेट्टी यांचं बऱ्याचदा सुरू होतं. धैर्यशील माने ही कामाच्या जोरावर आपली छाप पाडण्यात यशस्वी ठरले नाही. हजारो कोटींच्या निधींचे आकडे दाखवून सुद्धा मतदारसंघात विकास कसा झाला नाही हाच प्रश्न इथल्या जनतेला होता. या दोघांच्या स्पर्धेत जी स्पेस होती ती भरून काढण्याचं काम सत्यजित पाटील सरुडकर यांनी केलं. शिवसैनिकांनी दिलेली साथ आणि काँग्रेस राष्ट्रवादी sharad pawar गटाने केलेली मदत या जोरावर सत्यजित पाटलांचा विजय निश्चित मानण्यात येतोय. सहावी जागा आहे ती म्हणजे हिंगोलीची. या जागेवर विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट कापल्यानं त्यांचे समर्थक नाराज होते. ऐनवेळी बाबूराव कदम कोहळीकर यांना तिकीट दिल्यानं त्यांना निवडणूक तयारीसाठी विशेष वेळ देता आला नाही. अशा परिस्थितीत नागेश पाटील आष्टीकर या ठाकरेंच्या निष्ठावंत शिवसैनिकाने मजबूत तयारी करून निवडणूक वातावरण आपल्या बाजूने फिरवलंय. ठाकरेंच्या सभेने नागेश पाटलांच्या तयारीला चार चांद लावले. यामुळे हिंगोलीची जागा ठाकरे गटाने फिक्स करून ठेवल्यात जमा आहे. यवतमाळ वाशिम मतदारसंघात ठाकरे गटाच्या संजय देशमुख यांचा सामना शिंदे गटाच्या राजश्री पाटील यांच्याशी झाला. पाच वेळच्या खासदार भावना गवळी यांचं तिकीट कापल्यानं त्यांचे समर्थक एकनाथ शिंदेंवर नाराज होते. ही नाराजी त्यांनी संजय देशमुखांना पाठिंबा देऊन व्यक्त केली. संजय देशमुख यांना उद्धव ठाकरेंविषयी असलेल्या सहानुभूतीचा फायदा झाला. राजश्री पाटील यांनी इथं प्रभाव पाडण्याचा प्रयत्न केला खरा, पण त्यांना या भागात विशेष प्रभाव पाडता आला नाही. त्यामुळे संजय देशमुख यांचा विजय पक्का झाला अशी शक्यता आहे. मुंबईमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या दोन जागा निवडून येतील. त्यामध्ये वायव्य मुंबई आणि दक्षिण मुंबई या जागांचा समावेश आहे. वायव्य मुंबईच्या जागेवर शिवसेना ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांचा सामना रवींद्र वायकर यांच्याशी झाला. रवींद्र वायकर यांना नाईलाजानं शिंदे गटात जावं लागल्याचा संदेश मतदानाआधी आठवडाभर लोकांमध्ये गेला. त्याचा बराच नकारात्मक परिणाम देखील मतदारसंघात जाणून आला. शिवसेना ठाकरे गटाशी एकनिष्ठ राहणं, पोलीस आणि तपास यंत्रणांच्या चौकशीला न घाबरता समोर जाणं, यामुळे अमोल कीर्तीकर यांना मतदारसंघात जनाधार मिळाला. त्यांचे वडील गजानन कीर्तीकर हे अनेक वर्षांपासून या भागातील खासदार असल्यानं त्यांच्या प्रतिमेचा फायदा ते शिंदे गटात असतानाही ठाकरे गटातील त्यांच्या मुलाला झाला. विद्यमान खासदार अरविंद सावंत यांचा सामना शिवसेना शिंदे गटाच्या यामिनी जाधव यांच्याशी झाला. भायखळा भागात वर्चस्व असलेल्या यामिनी जाधवांनी अरविंद सावंत यांना चांगली लढत दिली.
मात्र मतदारसंघातील कामं, uddhav thackeray चा पाठिंबा आणि शिवसैनिकांची साथ यामुळं सावंत यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? आम्ही अंदाज लावलेल्या शिवसेनेच्या जागा खरंच बरोबर आहेत का? शिवसेनेच्या आणखी काही जागा वाढतील तुम्हाला वाटतंय का? तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विषयच भारीच्या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.